विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त संघर्षनायक मीडिया, स्वराज्य क्रांती सेना, पॅथर आर्मी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती या संस्थेतर्फे यावर्षीचा आत्मसन्मान गौरव पुरस्कार शिरोळ तालुका श्रमिक पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष पत्रकार चंद्रकांत तुकाराम भाट यांना जाहीर झाला आहे. सदर पुरस्कार प्रदान समारंभ शनिवार तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर येथे होणार असल्याची माहिती संघर्षनायक मीडियाचे प्रमुख संतोष आठवले यांनी दिली. येथील पत्रकार चंद्रकांत भाट यांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करत शिक्षण घेतले. लेखन आणि साहित्य क्षेत्रातील आवड असल्याने अनेक वर्षापासून शिरोळ प्रतिनिधी म्हणून वृत्तपत्रात ते सेवाकार्य करत आहेत. त्यांनी लेखणीच्या माध्यमातून अनेक सामाजिक तसेच अन्य प्रश्नावर आवाज उठवून अनेकांना न्याय मिळवून दिला आहे. निर्भीड पत्रकारितेबरोबरच सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रातील त्यांचे काम कौतुकास्पद आहे. शिरोळ गावच्या सामाजिक सांस्कृतिक कार्यात सक्रिय सहभाग घेत त्यांनी आपल्या कार्याचा वेगळा ठसा उमटवला आहे. एकूणच पत्रकारिता व सामाजिक क्षेत्रातील विशेष कार्याची दखल घेऊन पत्रकार चंद्रकांत भाट यांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त विविध संस्थांच्या वतीने पुरस्कार जाहीर झाला आहे. श्री भाट यांनी Rotary Club of Heritage City शिरोळचे सदस्य, राजाराम विद्यालय नंबर दोनचे शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य त्यांचे आदर्शवत कार्य आहे. प्राथमिक शाळांच्या पायाभूत सुविधा, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी त्यांचे कार्य आहे. एकूणच त्यांच्या कार्याची दखल घेऊन आत्मसन्मान गौरव हा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. Police of India न्यूजसाठी शिरोळ तालुका प्रतिनिधी चंद्रकांत माने.